सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कवठेमहांकाळ शहरातील नवीन बस स्थानकासमोर असलेल्या पाटील होंडा या मोटारसायकल शोरूमला आज दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत सुमारे तीस ते पस्तीस दुचाकी जळून खाक झाल्या. शेजारी असलेल्या श्री महालक्ष्मी स्वीट मार्टसह अन्य तीन दुकानाला आगीची झळ लागली. आगीचं निश्चित कारण समजू शकलं नाहीये. तब्बल दीड तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली आहे. या आगीमुळे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. नवीन बस स्थानकासमोर पाटील बंधूंचे पाटील होंडा नामक मोटारसायकलचं शोरूम आहे. या ठिकाणी मोटारसायकल विक्री आणि दुरुस्ती तसेच शोरूम आणि स्पेअर पार्ट्स तसेच आधुनिक ऑफिस आहे. आज पाटील होंडा शोरूमला साप्ताहिक सुट्टी असते, त्यामुळे शोरूमला कुलूप होतं. प्रारंभी पाटील होंडा शोरूममधील पाठीमागील बाजूस असलेले वर्कशॉप आणि दुरुस्तीसाठी असलेल्या दहा ते बारा मोटारसायकली पेटल्या. त्यामुळे धुराचा लोट निर्माण झाला. बघता बघता उर्वरित वीस बावीस मोटारसायकलींनी पेट घेतला. तसेच काही वेळातच नजीक असलेल्या श्री महालक्ष्मी स्वीट मार्ट या दुकानाला पाठीमागून आग लागली होती. जवळच असलेल्या एका लहान नाश्ता सेंटर, चहा कॉम्प्युटर या दुकानात धुराचे लोट दिसू लागले. आग लागल्याचं दिसताच व्यावसायिक, तरुण आणि ग्रामस्थांनी नजीक असलेल्या पाच ते सहा दुकानातील फर्निचर आणि सर्व साहित्य तसेच कागदपत्रे समोरील रस्त्यावर आणून ठेवली. त्यानंतर जॉलीबोर्ड कंपनीची अग्निशामक गाडी आली. त्यामुळे अर्ध्या तासातच आग आटोक्यात आणली. sangli जिल्ह्यातील खरसुंडी येथील जनावरांची यात्रा जातीवंत खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध आहे. पौषी यात्रेत खिलार जनावरांच्या बाजारात पैदाशीसाठी खिलार कपिल जातींच्या बैलांना लाखोंची बोली लागली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीकडे साधारणपणे सात कोटींची खरेदी विक्री नोंद झाली आहे. सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी जनावरांचं प्रदर्शन असून त्यांचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांनी केलं आहे. यंदा कृषी उत्पन्न बाजार समिती आणि ग्रामपंचायतीने खरसुंडी नेलकरंजी रस्त्यावर घोंडेखूर येथे ही यात्रा भरवली होती. या खुल्या माळावर पन्नास एकरात ही यात्रा पसरली आहे. या यात्रेत खरेदी विक्री बारा कोटीहून अधिक रुपयांची उलाढाल झाली आहे. या यात्रेत खोंडांना चांगला भाव मिळाला. शेतीसाठी लागणाऱ्या बैलांना पन्नास हजार ते दोन लाखांचा दर मिळालाय. तर शेळ्या मेंढ्यांच्या बाजारात देखील चांगली आवक झाली आहे. बाजार तळावर वीस हजाराहून अधिक जनावरांची आवक झाली. पहिल्या टप्प्यात कमी वयाच्या खिलार खोंडांची विक्री मोठ्या प्रमाणात होऊन चांगला दर मिळाला. कर्नाटकमधून येणारे शेतकरी व्यापारी ज्यांना हेडी म्हणून ओळखले जाते, त्यांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री केली. यावर्षी वीस हजारांपासून ते सत्तर हजारांपर्यंत खरेदी झाली आहे. शर्यतीसाठी मोठ्या खोंडांची मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री झाली, तर शेती कामाच्या बैलाला मागणी कमी असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. विशेषतः पुणे, सातारा, बारामती येथील शेतकऱ्यांच्या खोंडांची खरेदी झाली आहे. मिरजेतील हजरत मीरासाहेब उर्सासाठी miraj हायस्कूलचं मैदान भाडेतत्वाने देण्याच्या निविदा प्रक्रियेत जाणीवपूर्वक त्रुटी ठेवून ठेकेदार पोसण्याचा प्रकार सुरू असल्याची तक्रार miraj सुधार समितीने केली आहे. त्रुटी दूर करून फेरनिविदा प्रक्रिया राबवावी अशी मागणी miraj सुधार समितीने miraj हायस्कूल व्यवस्थापनाकडे केली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत मीरासाहेब उरूस एक फेब्रुवारीपासून भरत आहे. उर्साच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने miraj हायस्कूलचं मैदान भाडेतत्वाने देण्याचा ठराव केला आहे. याबाबतची निविदा सुद्धा प्रसिद्ध झाली आहे. कोणतेही शासकीय जागा भाडेतत्वाने देता देताना ते कोणत्या कारणासाठी द्यावयाचं असतं ते प्रामुख्याने नमूद केलं जातं. मात्र miraj हायस्कूलचे मैदान कोणत्या कारणासाठी भाड्याने द्यावयाचे आहे हे जाणीवपूर्वक नमूद केलं नाही. शिवाय निविदामध्ये miraj हायस्कूलचे किती क्षेत्राचं मैदान भाडेतत्वाने दिलं जाणार आहे याचाही उल्लेख नाही. एकंदरीत ठेकेदाराला पोसण्यासाठी बेकायदेशीर आणि मोगमपणे निविदा प्रसिद्ध केली असल्याची तक्रार miraj सुधार समितीने केली आहे. त्रुटी दूर करून फेरनिविदा प्रक्रिया राबवण्याची मागणी करण्यात आली. यावेळी miraj सुधार समितीचे ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, कार्यवाहक जाहीर मुजावर, शकील पिरजादे, रवींद्र बनसोडे, संतोष देडगे आदी जण उपस्थित होते. मराठा समाज बांधवांच्या आरक्षण लढ्यास यश आल्याबद्दल आष्टा येथे गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी, साखर व पेढे वाटून जल्लोष करण्यात आलाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकात सर्व समाज बांधव हातात तिरंगा आणि भगवे ध्वज घेऊन एकवटले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, जरांगे पाटलांचा विजय असो अशा घोषणा देत फेरी सुरुवात झाली. शहरातील मुख्य रस्ते आणि चौका चौकात या फेरीच्या माध्यमातून समाज बांधवांनी आनंदोत्सव साजरा केलाय. दत्त मंदिर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून विविध क्षेत्रातील पदाधिकारी यांनी आपल्या मनोगतातून मराठा समाजाच्या या लढ्यात सहभागी तसेच पाठिंबा देणाऱ्या, सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले आणि अभिनंदन केले. यावेळी समाजाने शांततेच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्था राखत लढा दिला आणि एकजूट दाखवत संघर्ष केला. ही एकी कायम राखावी आणि भविष्यातही सर्वांनी एकजूट दाखवावी असे आवाहन मान्यवरांनी केले. शिराळा तालुक्यातील मांगले येथील मातंग समाज बांधव यांना एकशे पंचेचाळीस एकर जमीन वन खात्याने एकोणीसशे पासष्ट साली बहाल केली होती. ती काढून घेऊन दोनशे कुटुंबांना भूमिहीन करण्याचा शासनाचा डाव आहे. सदरचा डाव भीमशक्ती सामाजिक संघटना हाणून पाडेल असा इशारा संघटनेचे सचिव विनय कांबळे यांनी दिलाय. याबाबत गेल्या तीन दिवसांपासून सांगलीच्या jilhadhikari कार्यालयात सुरू असलेल्या उपोषणास भेट दिली. यावेळी ते बोलत होते. विनय कांबळे यांनी सांगितले की शासन विविध योजनेच्या माध्यमातून भूमिहीनांना भूमिपुत्र करण्याचं काम करत असताना वांगले येथील समाज बांधवांना मिळालेल्या जमिनी काढून घेऊन अन्याय का करत आहे असा सवाल केलाय. यावेळी संदीप तडाखे, निवृत्ती तडाखे, जालिंदर तडाखे, विलास तडाखे, संतोष तडाखे आणि समाज बांधव उपस्थित होते. वृत्तपत्र विक्रेता हा वृत्तपत्र वितरणातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. वृत्तपत्र वितरणात विक्रेते एजंटचं योगदान मोठं आहे. ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता त्यांचं काम विनासुट्टी सुरू असतं. sangli jilha वृत्तपत्र विक्रेता एजंट असोसिएशनच्या मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. मराठा समाज भवन येथे आयोजित या कार्यक्रमाला आमदार सुधीर गाडगीळ, महानगरपालिका आयुक्त सुनील पवार, जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर, राज्य अध्यक्ष सुनील पाटणकर, कार्याध्यक्ष बालाजी पवार, सरचिटणीस विकास सूर्यवंशी, कोषाध्यक्ष राजेंद्र टिकार यांच्यासह वृत्तपत्र विक्रेते उपस्थित होते. खाडे म्हणाले, असंघटित कामगारांसाठीच्या महामंडळातून विविध प्रकारचे लाभ घेण्यासाठी वृत्तपत्र विक्रेत्यांनी नोंद करावी. जिल्ह्यात तालुक्याच्या ठिकाणी वृत्तपत्र वितरणासाठी हॉल उभारण्यासाठी सेंटर शेड निधी देऊ. आमदार सुधीर गाडगीळ यांनी वृत्तपत्र विक्रेता भवनसाठी पंधरा लाखांचा निधी देत असल्याची घोषणा केली. तर सुनील पाटणकर यांनी सर्व संघटित क्षेत्रासाठी केलेल्या कल्याणकारी मंडळामध्ये आम्हाला न्याय मिळणार नाही, त्यामुळे आमचे स्वतंत्र वृत्तपत्र विक्रेता कल्याणकारी मंडळ करावे अशी मागणी केली आहे. कुपवाड शहरातील गावठाणमधील तरळ गल्ली येथे दोन दिवसांपासून गटारीचं पाणी रस्त्यावरून वाहत आहे. गाळ मिश्रित आणि कचऱ्यामुळे गटार तुंबून गटारीचे दुर्गंधीयुक्त घाण मिश्रित पाणी रस्त्यावरून ओसंडून वाहत आहे. पायी ये जा करणारे, शाळेला जाणारे विद्यार्थी, नागरिक, वाहनधारक यांना या दुर्गंधीयुक्त घाणीतून प्रवास करावा लागतोय. त्यामुळे नागरिक हैराण झालेत. हा वर्दळीचा रस्ता असूनही प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधींनी गेल्या पाच वर्षात या भागाकडे दुर्लक्ष केलं असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. परिसरातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून रस्त्याचं काम झालं नाही. ठिकठिकाणी रस्ता खराब झालाय. आधीच रस्ता अरुंद आहे, त्यात काही ठिकाणी रस्त्यावरील गटारीच्या पाईपही खराब झाल्या आहेत. त्यामुळे रस्त्यावर दोन फुटाहून अधिक गटार उघडी झाली आहेत. या उघड्या गटारीच्या पाईपमध्ये चारचाकी वाहने अडकतात. चारचाकी वाहनधारकांना कसरत करत रस्ता पार करावा लागतोय. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी वयोवृद्ध नागरिक घसरून पडल्याची घटना घडली आहे. सुदैवाने त्यांना काही लागलं नाही. गावठाणमधील धार्मिक स्थळे, प्रार्थना स्थळाकडे जाण्यासाठी या मार्गावरून नागरिकांची ये जा असते. त्यांना या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. रोगराई पसरण्याची भीती आहे. महापालिका प्रशासनाने त्वरित लक्ष घालून रस्त्याचा निपटारा करावा अशी मागणी आता नागरिक करत आहेत.
आटपाडी शहरातील बहुचर्चित मुख्य रस्त्याचा प्रश्न आमदार अनिल बाबर यांच्या प्रयत्नातून पूर्ण झालाय. ते विकास कामाचं प्रत्यक्षात काम सुरू झाल्यामुळे आटपाडी व्यापाराला चालना मिळणार असल्याचे मत दत्तात्रय पाटील यांनी व्यक्त केले. मेन रोड रस्त्याचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला होता. हा रस्ता अत्यंत खराब असल्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. ही समस्या कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी आमदार अनिल बाबर यांनी नगरविकास खात्यामार्फत वैशिष्ट्यपूर्ण योजना म्हणून निधी मंजूर केलाय. शहरातील मुख्य पेठेतील रस्ते कामाच्या भूमिपूजन सोहळ्यावेळी हा रस्ता गुणवत्तापूर्ण आणि परिपूर्ण करण्याबाबत आमदार बाबर यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सतीश बुर्ले यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली या रस्त्याच्या स्थितीची पाहणी केली आणि सर्वे करण्यासाठी एजन्सी नियुक्त केली आहे.